हे बघा, गयामधलं सुजाताने अं, बुद्धांना खीर पाजली हे ते ठिकाण. ते बघा, बुद्ध बसलेले आहेत आणि त्या बाजूला सुजाता पात्रामध्ये खीर देत आहे. हे बघा, हे बघा. आणि हा वड वृक्ष, वडाच्या झाडाखाली बसलेले हे गौतम बुद्ध. हे बघा, गौतम बुद्ध बसलेले आहे वडाच्या आणि पिंपळाच्या झाडाखाली. दोन्ही बी झाडं इथे. हे वडाची पूर्ण अशी हे आणि हे पिंपळाचं. तर हे बघा, कशी खीर ग्रहण कर ग्रहण करताय, त्याच्यामध्ये खीर टाकत आहे. हे गौतम बुद्ध आपले बसलेले
नाही, थांब, त्या बायको काढून.
आणि सुजाता पात्रामध्ये खीर देत आहे.
गेली माणसं.
थांबा ना. हे पात्र आहे गौतम बुद्धांचं जवळच. हे बघा.
काही सरकार, दोन मिनिटं, आमचे माणसं चालले.
हे बघा.
माणसं चालले.
थांबा.
घ्या ना.
दुसरा काढतो ना ग.
सुजाता इथे किती छान अशी छोटीशी गौतम बुद्धांची मूर्ती, त्याच्यासमोर खीर आणि हा दिवा, दीपदान आणि सुजाता. बघा किती छान असं हे बघा. हे मला खूप आवडलं, त्याच्यामुळे मी याचे वेगळे शूटिंग काढून घेतलेले आहे. हे बघा. वा तिथे पुढे वा ना, हात घेऊन वा पुढे. हा, जोड हात तीन वेळेस. हा, तीन वेळेस हं. हम्म.